नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी प्रतीक्षा ठाकरे आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. मी आज तुमच्यापुढे आठोळी रचना सादर करत आहे, ती पुढीलप्रमाणे. आज रंग पांढरा, दिनांक 22 सप्टेंबर 2025, विशेष नवरात्री. हे माता तूच चंडिका, तूच दुष्ट संहारिणी, तुझ्या चरणी टेकतो माथा, तूच विद्या वरदायिनी. तूच माता कुलस्वामिनी, तूच विश्वाची महामाया. तूच माता कुलस्वामिनी, तूच विश्वाची महामाया. शुभ्र रंगाने सजली आज तुझी काया, शुभ्र रंगाने सजली आज तुझी काया. तुम्हाला ही माझी आठोळी रचना कशी वाटली? आवडल्यास मनस्पर्शी चॅनलला.